प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? पर्याय ए मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी छत्रपती संभाजीनगर. उत्तर आहे सी नागपूर. पुढचा प्रश्न, भारतातील सगळ्यात मोठा गोड्या पाण्याचा तलाव टिंबटिंब हा आहे. आणि पर्याय आपल्यासमोर ए चिल्का तलाव, बी पवई तलाव, सी उलर तलाव, डी डल लेक. उत्तर आहे सी उलर तलाव. पुढचा प्रश्न, भारतातील